सध्या खूप पाऊस चालू आहे बघा सगळीकडे, आपल्या महाराष्ट्रात किंवा बाकीकडे पण खूप पाऊस चालू आहे. पण ह्या शेतकऱ्यांना आपल्याला कोणत्या पिकासाठी योग्य आहे तर कोणत्या पिकासाठी अयोग्य आहे. आपल्या ऊसासाठी तर योग्य झाला पाऊस. खरं तर उजनीमुळे ह्या वर्षी का अजिबात पाणी कमी पडलं नव्हतं, पण तरी पण लवकर पाऊस चालू झाला, त्यामुळे ऊस तर योग्य आला आहे. पण तिकडं बघा आपली केळी, शेवग्याचं तर पूर्णच नुकसान झालं आणि केळीसाठी आहे थोडंफार योग्य किंवा थोडंफार अयोग्य. सध्या त्याची येण चालू आहे, त्याच्यामुळे खूप झाडं एकदम अचानकच कलायला लागली ती. त्याची येण काय काय झाडांची येण व्हायच्या अगोदरच आपली केळी पडायला लागली, त्याच्यामुळे ती बांधायची आता त्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्याच शेतकऱ्यांचं, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान जास्त प्रमाणात झालं, पण कमी शेतकऱ्यांना ह्या पावसाचा लाभ भेटला. पण अवेळी आलेल्या पावसामुळं कुणाचं नुकसान झालं, कुणाला लाभ भेटला, याचं गणित तर नाही काढता येणार, पण मांडता नक्की येणार. तर मला सांगा तुमचा म्हणजे कोणाकोणाचं नुकसान झालं किंवा कोणाकोणाचं काय काय परिणाम झाला आपल्या आपल्या शेतीवर, आपल्या पिकांवर. तर एकमेकांचं दुःख किंवा एकमेकांचं शेअर करायचं ही शेतकऱ्याकडे आपल्या चांगल्या प्रमाणात एक बोलीभाषा असते बघा, एकमेकांना सांगणं किंवा एकमेकांशी शेअर करणं. तर ही आपली शेती आहे सगळी. खाली पुढं आपला 86 झिरोचा ऊस आहे आणि ही 265 आहे. खाली ह्याच्या खाली आपला 262चा ऊस आहे. 262 आपण ह्या वर्षीच नवीन व्हरायटी लावली आहे. कशी येते काय हे 265 पण आपण 22 जानेवारीला लावला आहे. तर आता बऱ्यापैकी छान आला आहे ऊस, चांगली ग्रोथ चालू झाली. ह्या पावसामुळे तर अधिकच त्याला छान वाढायला सुरुवात झाली. आणि बाकी खाली 86 झिरो इथून खाली आहे 262 आणि 86 झिरोचा आपल्याकडे दोन प्लॉट आहेत. 86 झिरो तर एक लागण आहे आणि एक नेडवा पण आहे. नेडवा तर खरंच ते कोणी म्हणणार नाही की हा नेडवा ऊस आहे, एवढा सुंदर आला आहे नेडवा असून सुद्धा. आणि लागण पण तशीच आली छान प्रमाणे. ऊस ह्यावेळेस छान आहे आपला, केळी पण सुंदर आहे, शेवगा पण त्याच्याहून सुंदर आला होता. पण ह्या पावसामुळे खरंच खूप नुकसान झालं शेवग्याचं. तर ते सारखं सारखं सांगून कोणाला त्याचं काय म्हणजे काय होणार नाही. त्याची जी नुकसान भरपाई आहे ते आपल्याला सहन करावं लागणार आहे, काय नुकसान झालं वगैरे. तर कोणाकोणाकडे आपल्या पीक कोणकोणत्या पिकांचं नुकसान झालं किंवा कोणाकोणाला लाभ झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या आपल्या शेतकरी कन्येची शेती कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. धन्यवाद.